अजित पवार अमित शहांच्या रिचार्जवर चालतात, आम्हाला निधी देताना अजित पवारांच्या हाताला लखवा मारतो का? लक्ष्मण हाकेंची सलग तिसऱ्या दिवशी अजित पवारांवर खोचक टीका. ओबीसीच्या टाळूवरच लोणी खाणारा भोरड्या पात्रता नसताना मागासवर्गीय आयोगाचे सदस्यत्व पदरात पाडले. अमोल मिटकरींचा पुन्हा एकदा लक्ष्मण हाकेंवर निशाणा. लाडक्या बहिणींच्या अर्जांची मतासाठी छाननी केली नाही, अर्थ खात्यातून घोटाळा झाला, राजीनामा द्या, संजय राऊत आक्रमक. लाडकी बहीण योजनेसाठी प्राप्तिकर विभागाकडून पडताळणी. राज्य सरकारनं प्राप्तिकर भरणाऱ्या लाभार्थी महिलांच्या कुटुंबांची माहिती मागवली. अधिकाऱ्यांवर मासा फेकून मारल्याप्रकरणी नितेश राणे निर्दोष मुक्त. गर्दी असल्यामुळे मासे फेकताना पाहिलं नाही, अधिकाऱ्यांचा जबाब तर हल्ला झाल्याचा एकही प्रत्यक्ष साक्षीदार नाही, कोर्टाचं म्हणणं. कुणी आडवा गेल्यास आडवा केल्याशिवाय राहणार नाही, भरत गोगावलेंचा तटकरेंना इशारा, तर तटकरेंची उलटी गिनती सुरू. पुढच्या निवडणुकीला रुमाल डोक्यावर घ्यायला नाही लावला तर बघा, महेंद्र थोरवे ही आक्रमक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी आयोगाकडून राज्य सरकारला प्रभाग रचनेसंबंधी सूचना. प्रत्यक्ष निवडणुका ऑक्टोबरमध्ये 2 टप्प्यांमध्ये होण्याची शक्यता. महायुतीत राज्यमंत्र्यांमध्ये अस्वस्थता वाढली. अद्यापही राज्यमंत्र्यांना अधिकाऱ्यांचं वाटप नाही. अधिकार नसल्यानं राज्यमंत्र्यांकडे प्रशासकीय फाईल जात नाही, अशी माहिती. अहिल्यानगर जामखेडमध्ये रात्री हॉटेल व्यावसायिकाच्या मुलावर गोळीबार. जामखेड पोलीस ठाण्यात अनोळखी व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल. गोळीबारात तरुण गंभीर जखमी, त्याच्यावर उपचार सुरू. गुन्हेगारांना कायद्याचा आणि पोलिसांचा धाक उरलेला नाही, व्यावसायिकाच्या मुलावर गोळीबार झाल्यानंतर आमदार रोहित पवारांची टीका. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.